हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही रेल्वे स्टेशनला चाललेलो आहोत आणि अकरा महिन्याच्या नंतर माऊली बँगलोरला येणार आहे कोट्यावरून, तर तिला घ्यायला चाललेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ओमची दीदी येणार आहे, त्यामुळे ओमनी शाळेला दांडी मारली आज. ओम, दीदी यायची म्हणून सुट्टी घेतली ना तू? आता दीदीला घ्यायला चालला?
त्याला चॉकलेट दिलेलं त्याने खाल्लं नाही बरं, ते दिदीला ठेवलंय त्याने.
हा, दीदीसाठी चॉकलेट ठेवले.
मला ते ते चॉकलेट नाही आवडत.
ते आवडत नाही होय?
मग ते दीदीला देणार दोन चॉकलेट.
तू दीदीला देणार आहे?
हा, मग मला ते आवडतच नाही.
अरे बापरे, आवडत नाही म्हणून. अरे आवडत असत तू खाल्लं असतं ना.
हा,
मग खराब दिदी का खाय ना?
म्हणजे ट्रेनचा बँगलोरमध्ये पोहोचण्याचा टाइम साडेबाराचा आहे, तर आम्ही आता साडे अकरा वाजले आहे की अकरा वाजलेले आहेत.
नाही, अकरा पण दीड तासात गेलो मग तर एवढं दूर नाही आहे, पण ट्रॉफिक खूप असतं ना.
तर आता आम्ही अकरा वाजता निघलेलो आहोत. ती पण तिकडून वाट पाहत आहे, त्यामुळं म्हटलं चला आपण लवकर जाऊया, कारण की रस्त्याने ट्रॉफिक पण असतं, त्यामुळं लवकर निघलेलो आहोत. तर तुम्ही समोर पाहू शकता ट्रॅफिक एकदम एकदम जाम झालेलं होतं आणि आता खूपच आता ऊन पडायला लागलेलं आहे.
मग सामने नाही पडत, सामने नाही पडत ना.
हा, सावली नाही पडत.
हा, मग ऊनच पडत हा दिवस.
आता उन्हाळा सुरू झाला ना, त्याच्यामुळं
हा, मग ऊन सुरूला,
ऊन लागायला लागलं ना.
ऊन सुरूला.
ऊन सुरू झालं
हा, ऊन सुरू झाले ना.
Electric car, electric car.
आली का?
हा, तिथे
आता मला सगळ्या गाड्यांची नाव सांगा, दिसणाऱ्या गाड्यांची, ठीक आहे?
नाही हात करायचे नाही.
बर. पहा, सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि ऑफिसला जाणारे सर्व लोक असतात, त्यामुळं मग खूपच ट्रॅफिक जाम झालेला आहे.
तरी ऑफिसचा टाइम होऊन गेलाय ना, पण ट्रॉफिकच असते या रोडला.
हा, तरी बी दिवसभर तरी राहत, इतकं नाही राहत ना दुपारी?
नाही राहत, इकडं इकडं ट्रॉफिकच असतं बाबा.
दुपारी पण राहतं का? हम्म.
आणि उपर ट्रॅफिक असतं का?
हा,
उपर असतं.
ते ट्रॅफिक आहे, त्यामुळं तुम्ही तुमची गाडी चाला, ओमकडे लक्ष देऊ नका. ओम काही बी बडबड बडबड करीत राहतो है ना.
मग फोनच नाही देत
कोण? तू इकडे पुढे ये ना ओम, पुढे ये ना.
गाडीत. तू फोनच नाही देत, मी काय करू
तुला कशाला फोन लागतो?
खेळायला? तू फोन
ओमला कोणी नसलं तरी चालेल, फक्त मोबाईल पाहिजे पाहायला. दिवसभर जर घरात असला आणि मोबाईल जर असला ना तरी त्याला करमत आहे ना ओम.
दे, फोन नाही.
माऊलीला खूप वाटलं काय ना, आई तू पण ये, तू पण ये. कालच्या धरून बोलत होती, कशामुळं काय माहित बाई.
काय माहित हो? नाही, माझ्या नव्हतं डोक्यात.
हा, माझे नव्हतं. मी म्हटलं घरातली कामं आवरतील आणि ती पण येईल, परंतु ती म्हणायची आई मला स्टेशनवर घ्यायला ये तू, त्यामुळं मग मी चाललेले आहे.
हा,
आणि अं, कोट्यावरून बँगलोरला एकटीच आली. दोन दिवसाचा प्रवास होता. तिने हिंमत करून इथपर्यंत पहिल्याच वेळेस आलेली आहे.
दोन दिवसाचा प्रवास होता
आई बिलकुलही घाबरली नाही, काही नाही.
पहिल्याच वेळेस एकट्याने प्रवास केला.
हा. हा. हे एक झाड कशाचं आहे काय डो, मला कमेंटद्वारे नक्की सांगा. इतके फुलं लागलेले आहेत, एक सुद्धा पान नाही त्या झाडाला.
अरे नाव माहित नाही, पण हे जम्मू काश्मीर वगैरे भरपूर असतात,
हं. हा, असं ना.
भरपूर सिग्नल आहेत.
मेट्रो स्टेशन आहे ना इथं.
मग मेट्रोन जायला परवडतो ना.
मग तिची बॅग आणि ते असेल त्याच्यामुळं म्हटलं मग आपण गाडीतच जाऊत. आणि आणि महिनाभर आपण तरी कुठं गाडी काढतो, त्यामुळं म्हटलं थोडंसं गाडी बी हे होईल.
गाडी नाही काढीत आपण, पण ट्रॉफिकमुळे कंटाळा येतो, बाकी काही नाही.
हा, मेट्रोनी लवकर आवरतं का प्रवास, पण म्हणलं जाऊ दे आता.
शॉर्टकट पण आपण
हं.
मेट्रो
परत ॲटो करावा लागला असता मग.
नाही, मेट्रोने चालू असतं.
आणि मग खा इकडं जायला.
इथून केला असता ॲटो, पाच पन्नास घेतले असते.
रे ओम, आता स्टेशन जवळ आले, तू कशाला झोपवतो? हा, कस तरी होतंय, मळमळ व्हायला लागली काय?
मग कसं होत आहे
हा बरं झोप थोड्या वेळ, मग उठू तुला.
झोप झोप.
तर चौकोन रोड आहेत. आपण आता हे पहिल्याच विषय रस्त्याने आलो का?
ही आलं गाडी घेऊन पहिल्याच वेळेस येतात.
असं ना. अंधेरा हो गया ओम, उजाला आ गया.
त्या
टनल होय.
तुला काय वाटलं, तुलाच कळतं का?
माझ्या ओमला कळत रे. काय ट्रॅफिक आहे. कोणतं रेल्वे स्टेशन आहे?
रेल्वे स्टेशन आलं नाही.
क्रांतीवीर संगोलिंग रावनायर
त्याच दीदी
अनरिझर्व तिकीट
बंगलोर
आहे.
काउंटर इकडं.
स्टेशन. हा
आपल्याला विचारावं लागेल इथं कोणाला तरी पार्किंग कुठे आहे म्हणून.
ओमराजे, काय झालं बेटा, लय सुकलास तू? हा, चला आपण आता गाडी पार्किंगला लावूया. रेल्वे स्टेशनला आलेला आहोत आता. तर आपण आता रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. चला आपण आता गाडी पार्किंगला लावूया. तिकडे म्हणतात का?
आगे
इथं उन्हालाच लावा लागला आता.
पाहू ना आता, सावली भेटली जागा तर ठीक आहे.
मगाच म्हणत होता मला मळमळ होती, तर ओमला आता उलटी झालेली आहे. आम्ही पार्किंगमध्ये आलो तेव्हा, आणि आता पूर्ण पाण्याने धुवून काढले.
कधीच होत नसत.
आता इतका घाबरलेला होता, त्याला वाटलं बाबा आई खवळतील काय न, आणि त्याने अशी दाबून धरली होती उलटी. आता उलटी झाली, पाणी पाजले. आता चला आपण आता आतमध्ये जाऊया. तर आपण आता सावलीला गाडी लावूया.
हा बघायची गाडी.
हा कोणती ती कोणती असं का?
नागिन. नागिन.
तर या रेल्वे स्टेशनला आम्ही पहिल्याच वेळेस आलेलो आहोत आणि बँगलोरमधले हे रेल्वे स्टेशन आहे. तर चला आपण आता ट्रेन कुठं येते तिथं जाणार आहोत आपण. चलो अभी हम अंदर जा रहे हैं. आपल्याला आता प्लॅटफॉर्म तिकीट काढायचं आणि त्यानंतर मग आतमध्ये जायचं. तर ओमला काहीतरी खायचंय, त्यामुळं मग इथं आपण आता ओमसाठी काहीतरी घेऊ राहिलेले आहेत त्याचे बाबा. ओम काय घेतलं? अरे वा वा वा, तिकडे कुठे चालला? आताच नको.
हा थंड आहे.
हा नको बा, सर्दी होईल.
मग थंड पिऊ का?
आपण प्लॅटफॉर्मवर जाणार आहोत जिथं.
प्लॅटफॉर्म.
चला ओ चला,
यह ऐतिहासिक अवसर साझा करते हुए अत्यंत खुशी हो रही है
आधी येऊ राहिली का
टाइम पाहू ना मग जाऊ.
कि इस वर्ष चालन को पूरी तरह से बदल दिया।
पाच नंबर प्लॅटफॉर्मला येणार आहे का गाडी?
पहली विद्युत रेल लाइन से लेकर आज के विशाल और कुशल नेटवर्क तक रेलवे विद्युतीकरण ने प्रगति की नींव रखी है, जो लाखों लोगों के लिए तेज
बारा नऊशे शहात्तर म्हैसूर जयपूर एक्सप्रेस.
सांगते तर.
ऐतिहासिक सफर का जश्न मनाएं। आइए इस उत्कृष्ट यात्रा का सम्मान करें।
स्टेशन का जयपूर म्हैसूर express?
From K S R Bangalore to Marikuppam is departing
तर एक वाजता गाडी पोहोचणार आहे आहे.
ठीक आहे, खालचं बारा नऊशे
platform number one hours twenty minutes.
चल.
तर तुम्ही पाहू शकता लांबच्या रूटला जाणाऱ्या ट्रेन पूर्ण थांबलेल्या आहेत इथं.
मेंटेनन्स चालू असतं ना.
हा खूप गर्दी आहे आतमध्ये. साईडला पाहू शकता किती गर्दी आहे. <laughs> तर या रेल्वे स्टेशनला आम्ही पहिल्याच वेळेस आलेलो आहोत अं, मुलीला घेण्यासाठी आणि ओम तर इतका खुश आहे त्याच्या दीदीला पाहण्यासाठी.
पडतान पडतान पडतान. ए ओम ओम.
उलटी झाल्यामुळे ते लईच सुकलाय.
हम्म मुडाप झाला त्याचा. ओम ओमला उलटी झाली, त्यामुळे पोट दुखू राहिलंय. त्याला थोडं जलजिरा दिलाय प्यायला आणि ट्रेन यायला टाइम आहे अजून आपल्याला.
एक घंटा बसावं लागेल आपल्याला आता.
एक घंटा पंधरा वीस मिनिटं थांबावंच लागेल.
आणि ट्रॅफिक जास्त जाम होतं, त्यामुळे मग आम्ही लवकरच निघालो.
लवकर आम्ही निघलो, थोडं लवकर निघावं लागतं, नाही तर ट्रॉफिक खूप जाम होतं. बरं वाटतंय का? हा.
घाबरला ते जास्त.
ಎಂಟನೇ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ರಿಂದ ಹೊರಡಲಿದೆ. ಯಾತ್ರಿಯ ಕೃಪಯಾ ಧ್ಯಾನ್ ದೀಜಿಯೇ, ಗಾಡಿ ಸಂಖ್ಯೆ पाँच छः दो आठ एक चामराजनगर पैसेंजर चामराजनगर से तुमकुर.
तर माऊलीची ट्रेन आता आलेली आहे.
Attention please. Train number five six two eight one Chamarajanagar passenger from Chamarajanagar to
सगळं
ನಿಮಿಷ ಆರನೇ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ರಿಂದ ಹೊರಡಲಿದೆ. ಯಾತ್ರಿಯ ಕೃಪಯಾ ಧ್ಯಾನ್ ದೀಜಿಯೇ, ಗಾಡಿ ಸಂಖ್ಯೆ ಫಾಸ್ಟ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್
कुठे रस्त्यावर येऊ. तुम्हाला बॅग आणायला आज जावं लागेल ना. आलं ग बाई. अं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं? सामान घेतलं का सगळं?
ए, कोण आलं रे?
संख्या छः छः पाँच सात एक के एस आर बेंगलुरु से तुमकुर जाने वाली
हा, डबलू. तर आता फायनली माऊली आलेली आहे. एक घंटा बसलो तुझ्यासाठी.
मी तुम्हाला म्हणलेलं उशिरा निघा.
पण ट्रॅफिक जाम होता, त्यामुळे म्हटलं चला आपण आता लवकरच निघूया. तर एक घंटा बसावा लागला आम्हाला.
सकाळपासून पाण्याची बॉटल.
पाणी पिऊ. काय झालं?
लोक एकदम एक तर आमच्या मेसचं जेवण इतकं चांगलं आहे, आता असं वाटायचंय तर मेसच्या जेवणाला इतकं नाव ठेवलो आणि हे जेवण ना मीठ ना मिरची, नुसतं तेल टाकलंय तर फक्त पैसे वेस्ट केले.
हा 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 सर कस काय प्रवास कस काय झाला? प्रवास बोरिंग प्रवास झाला.
बोरिंग.
तुला तर लई हवस आलती, ट्रेननी यायचंय, ट्रेननी यायचंय.
खाल्लं का कोणी मला?
नाही ना?
नाही ना. ठीक आहे ना मी.
हा ठीक आहे. बघ किती भीड आहे.
नागपूरवरून जे आता आपल्या पुढे निघली ना, नागपूरवरून त्यांना मला अशा बॅग, मी म्हणलं थांबा मला उतरून द्या, मी पण एकटी आहे.
हा हा सर,
पण लय बोरिंग.
बोरिंग वाटलं.
एक तर त्या का- कोणकोणत्या नाही का सिरीज थोड्याफार मूवी डाउनलोड केल्या, त्यातून दोन झाल्या नाही आणि ज्या होत्या डाउनलोड त्या बघितल्या तर त्याला लय लवकर संपल्या.
हा हा चला चला आता. अरे इथून पुढे खूपच गर्दी आहे. चला चला. Welcome Mauli Bangalore, welcome.
माऊली हाकून द्यायचं बेंगलोर मधून. बेंगलोरला काय ठेवलं?
महिनाभरच फक्त, त्याच्यानंतर हाकलून द्यायचं.
आहे ना पण किती का असा ना, अकरा महिन्याच्या नंतर घरी आहे.
हा चला. हा बसा गाडीत आता. चला आपण आता रेल्वे स्टेशन वरून. त्याला दोन वेळ झोप आली आणि तुझ्या ट्रेनचा टाइम झालता नेमकं, आणि त्यावेळेसच त्याला झोप आली.
दोन वर्ष आणि उलट्या झाले तो ट्रेनमुळं ट्रेन तो ट्रेनमुळे आमच्या लेकराची सुद्धा झोप नाही.
उलट्या झाल्यामुळं तेच लय सुकलाय. हा
घे नाही.
मला तुम्ही म्हणलेलं तुम्ही घ्यायला नाही येणार.
तुला एकटीला यायचं होतं ना?
तुला एकटीला यायचं होतं, तुला इथूनही एकटीलाच आणायचं होतं, पण म्हणलं जाऊ दे आता लेकरू.
मग मग मी म्हणलं काय इतकं अवघड नाही, जर मेट्रो स्टेशन साईडलाच आहे, मेट्रो पिण्याला येईन आणि पिण्यावरून घरी.
पाय पाय.
हा मग तिथे ते तीस रुपये लागत आहेत, मग इथं ऑटोला तीनशे घेतले असते.
तिला पिणे आणि ते माहिती आहे ना, त्याच्यामुळे तिला वाटतं
आणि मेट्रोचं कार्ड पहिल्यापासून आहे.
म्हणजे तुला त्या कार्डने यायचं होतं.
तुला इथं मेट्रो पैसे जातच नसतं आलं.
हा
कसं काय?
एवढं सोपं आहे काय मेट्रो पैसे जायला इथं?
हा, मग आ, एक फक्त तुम्हाला वाटतं मी दोनच मेट्रो स्टेशन फिरले.
इथं मग काय इकडे बी आलती काय तू?
इकडे नव्हते आले, पण बघितलेले मेट्रो स्टेशन दुसरे पण. एक वेळेस उतरलेलो ना बोलता बोलता कुठं तरी दुसऱ्या जागेवर. परत म्हणून
पोहोचले म्हणून सांगायचं सांगितलं का?
सांग ना, सांग ना माझा मग.
कर ना मग फोन कर.
परत म्हणून माऊली तुला फोन सांगितलं आणि तुने सांगितलं नाही.
नाही नाही म्हणा आता पोहोचले आंटी, अंकलला पण सांगा.
दोन वाजले म्हणा.
लगेच कर ना फोन.
आणि ते सगळ्या पोरी दोन दोन तीन तीन महिन्याला घरी जातात.
तर तरी पण आमच्या बँगलोरला आलीस ना.
आलीस ना आमच्याकडे यावाच लागलं ना.
आता मग इतक्या दिवसाची सुट्टी इतकी होती ना.
तरी आई बाबाच आठवण झालीच ना. अं?
आई बाबा आई बाबा असते.
हो, मी कुठं म्हणते आई बाबा आई बाबा नसते, आई बाबा आई बाबाच असते.
भूक लागली?
टपक्यात गेलं की आंघोळ करायची,
काय बनवलंय आम्ही?
मग मी तुला सांगितलं डाळ भात.
बाजरीची भाकर
आणि हिरव्या मिरच्याचा
बाबा
आणि पिठलं.
ठेचा.
हा, बाजरीची भाकर आणि पिठलं भारी एकदम.
घरचं घरचं खायसाठी सकाळी नाश्ता नाही, जेवण नाही, काही नाही केलं.
बा अरे
आईच्या हातचं खायचंय तिला.
आणि ते बी बा- बाबांनी पिठलं बनवलं भारी एकदम जबरदस्त.
अं.
आले आणि पिठलं भाकर खाऊ घातली. मी पूर्ण वर्ष महिनाभर पिठलं भाकरच खाऊ घातली.
मग पिठलं बनव.
तुम्हाला म्हणलेलं ना चपाती, भेंडीची भाजी, डाळ भात बनवा.
आम्ही तेच खात असतो. आम्ही पिठलं भाकरीच खात असतो, त्यातच पावर आहे. हा.
हा ते ना ना होत. तुम्हाला महाराष्ट्रीयन थाळी पाहिजे का?
Welcome हमारे कॉलनी में. वय माऊली, चला चला आमच्या घरी. काय झोपलात काय?
हो हा
चला आता माऊली फायनली आता घरी आलेली आहे.
आजी रिॲक्शन दाखव ना.
घालता येत का?
हा, चला सामान घेऊ.
धर. हा ठीक, ओके ठीक. ओम.
बिल्डिंग उभं जशी बघितलीस.
नवीन वाटते, काही बदल झालाय का बिल्डिंग मध्ये?
मला काय करायची?
काय करायची? चला
आणि मग मी तुला दूध दाखवते ना.
bye Om, bye bye bye.
ए बाई, ते तिथं पुढं मला घरी उचलता यायचं नाही, इतकं सामान आहे.
हा वडीत आणव ना, जा.
हा काय झालं?
काय झालं?
चला बुटकाडे.
येसन बाई.
बस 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 बस.
तिनं एक पप्पी मला.
नाही नाही बस.
बाई दोन वाजले आताच मी पाहत होते, दोन वाजल्या तरी पता नाही.
अरे उशीर झाला ना ट्रेनला जरा.
लांबून आली बाबले तू.
मग आले ना तेवढं महत्वाचं आहे.
बरी आली बाया.
ह्या फरच्या अशा होत्या.
कशा होत्या? काही बदल झाला काय माऊली गेल्यावर? हां, आम्ही बदलिले काय?
काय माहिती.
माऊ वांगाय झाली काय काय
जा आता आंघोळ करा.
वंगाळ झाली, उलट बरी झाली.
असं.
मग याच्यात
लगेच खायला लागले. काय काय केलंय बघ ना तू अगोदर.
अगं भूक लागली तिला बी, कवा खाल्ला तुकडा तिने.
काय काय बनवलंय बघ बघ तू काय काय सांगितलं होतं, काय बनवलंय?
भेंडी भाजी चपाती झालं.
हा हा माऊलीच्या आवडीचं बनवलंय आता इथं. आता सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. तर चला आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम धन्यवाद. <laughs>